श्रीमती प्रतिभाताई पाटील आमदार असताना ग्रामीण भागातील जनतेसाठी लोकसेवक म्हणून आपले काही देणे लागते यासाठी दूरदृष्टी समार ठेवून कुऱ्हा काकोडा येथे प्राथमिक उपकेंद्राची मान्यता देऊन प्राथमिक उपकेंद्र सुरू करून लोकभिमुख उपक्रम जनतेसाठी सुरू केला. त्यासाठी भव्य दिव्य इमारत बांधण्यात आली. प्राथमिक आरोग्य केंद्र कुऱ्हा बिल्डिंग 1988 साली लोकसभा उपसभापती प्रतिभाताई पाटील तसेच गृहमंत्री जीतू महाजन आणि खासदार YS Mahajan उपस्थितीत पार पाडले होते. 40 वर्षापूर्वीची बांधण्यात आलेली इमारत आज सद्यस्थितीमध्ये असून सदर इमारतीचा स्लॅब तुकडे पडत आहे. सदर इमारतीची कालमर्यादा संपल्याची नागरिकांची चर्चा सुरू आहे. एक केंद्रीय मंत्री रक्षा खडसे तसेच दोन आमदार चंद्रकांत पाटील, एकनाथ खडसे असून सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र कुऱ्हा बिल्डिंग पडण्याच्या तयारीत आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांनी ही बिल्डिंग नवीन बांधकाम करण्याकरता मंजूर करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत या बिल्डिंगची अवस्था तशीच आहे. प्रशासन व राज्यकर्त्यांनी लोकसंख्या कमी करण्याचा तर विडा उचललेला नाही ना? मग कसली वाट पाहत आहे? आपण निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधीची शपथ घेत असताना त्या शपथच्या विरुद्ध का वागत आहे? नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहे. मागील वर्षी दोन रुग्णांच्या अंगावर प्लास्टर पडून दुखापत झाली होती. मात्र अद्यापपर्यंत कुठलीही दुरुस्ती या केंद्रात करण्यात आलेली नाही. या ठिकाणी प्रशासन रुग्णांना मारण्याच्या स्थितीत आहे. प्राथमिक व आरोग्य केंद्राला 36 खेडे लागू आहेत. बांधकामासाठी एकूण 4 कोटी 46 लाख 53 हजार 408 रुपये एवढा मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून दिला होता. मात्र या आरोग्य केंद्रात वर्ष होऊनही अजूनही निधी उपलब्ध का झाला नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. भविष्यात मोठी दुर्घटना या प्राथमिक आरोग्य केंद्रात होण्याच्या मार्गावर आहे. मात्र प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांची संख्या पण कमी आहे. 102 अँब्युलन्सचे ड्रायव्हर या ठिकाणी केस पेपर फाडण्याच्या वेळे येत आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.